नमस्कार. आटपाट नगर होतं आणि त्या नगरामध्ये वल्लभदेव नावाचा एक राजा राज्य करत होता. त्याच्या या राज्यामध्ये निमगाव आणि चिमगाव अशी एकमेकाला लागून असलेली दोन गावं होते, पण या दोन गावांच्या मध्ये घनदाट निबिड असं अरण्य पसरलेलं होतं आणि त्या अरण्यामध्ये असलेल्या पायवाटेवरून निमगावातून चिमगावात आणि चिमगावातून निमगावामध्ये लोकांना ये जा करावी लागत असे. आता निबिड अरण्यामध्ये जी काही भीती असते त्यापेक्षा एक वेगळी भीती या निमगाव आणि चिमगावच्या अरण्यामध्ये होती. पायवाटेला लागून एक क्रोधी देवतेचं देऊळ होतं आणि ती अतिशय संतापी देवता होती. तिने रस्त्यावरून जाणाऱ्यांसाठी एक दंडक घालून ठेवलेला होता की रस्त्यावरून जाणाऱ्यांनी थोडं थांबून मला नमस्कार करून मगच पुढे जायचं, आणि असं न करता जर कोणी गेला तर ती संतापी देवता क्षणामध्ये त्या वाटसरूला ज्याने नमस्कार न करता पुढे गेलेला आहे त्याला तिथल्या तिथे शाप देऊन टाकत असे आणि तो शाप सुद्धा महाभयंकर असायचा. त्यामुळे निमगावातून चिमगावात आणि चिमगावातून निमगावात जाताना अरण्याच्या सुरुवातीपासूनच प्रत्येकाच्या मनावरती मनामनाचं ओझं असायचं की कधी एकदा ते क्रोधी देवतेचं देऊळ येतं, मी नमस्कार करतो आणि मगच पुढे जातो. या निमगावामध्ये शेतकरी लोक बहुसंख्येने होते आणि चिम चिमगाव हे तसं थोडंसं व्यापार उदिमाचं पुढारलेलं गाव होतं. निमगावामध्ये वासुदेवांना नावाचे एक गृहस्थ होते, त्यांचा शेती हा व्यवसाय होता. पण चिमगावातल्या एका वा गुरुकुलामध्ये म्हणजे त्यावेळच्या शाळेमध्ये ते आचार्याचं काम करायला रोजच्या रोज जात असत. निमगावातून चिमगावात जाताना ते आपल्या नियमितपणे मधल्या क्रोधी देवतेला नमस्कार करून जात. पण एक दिवस आपल्या काहीशा चिंतेमध्ये, व्यवधानामध्ये गुरुकुलामध्ये गेल्यानंतर आज काय शिकवायचं आहे या सगळ्या विचारामध्ये असताना चुकून त्या देवळाच्या समोरून वासुदेव शास्त्री गेले, पण त्यांनी नमस्कार केला नाही.
थोडंसं पुढे गेल्यानंतर वासुदेव शास्त्रींच्या लक्षामध्ये ही गोष्ट आली. नमस्कार करण्यासाठी ते मागे फिरणार एवढ्यातच त्या क्रोधी देवतेने संतापाने उच्चारलेली वाणी त्यांच्या कानावर यायला लागली की हे वासुदेव शास्त्री, माझा दंडक म्हणून मला नमस्कार न करता उद्दामपणे तुम्ही आता पुढे गेलेले आहात, म्हणून आता देवीचं म्हणून हे होईपर्यंत वासुदेव शास्त्रीने पदर पसरून देवीची क्षमा याचना केली की नेहमी मी तुला नमस्कार करूनच जातो, आज विचारांच्या तंद्रीमध्ये असल्यामुळे हे एक काम माझ्याकडून राहून गेलं, मी काही उद्दामपणा किंवा मुद्दाम ते केलेलं नाही. देवी काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती आणि तिने तिथल्या तिथे वासुदेव शास्त्रींना शाप देऊन टाकला की उद्या सकाळपासून तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे मागोमाग जमिनीला खड्डे पडत जातील आणि हा शाप एक महिना तुझी सोबत करेल. वासुदेव शास्त्री मग पुढे न जाता परत आपल्या घरी आले. तिथून घरातून निघून मग त्याने सरळ वल्लभ देवाचा दरबार गाठला. दरबारामध्ये राजाच्या पुढे उभं राहून आपल्यावर ओढवलेला प्रसंग सांगितला. तो प्रसंग ऐकून राजा वल्लभदेव सुद्धा थिजून गेला आणि म्हणाला की आचार्य, याच्या पुढचे महिनाभर आपण कसे दिवस काढणार, कारण आपण जिथे जिथे जाणार तिथे जमिनीला खड्डे पडत जाणार. त्याचं ते सगळं सांत्वन थोपवत वासुदेव शास्त्री वल्लभदेवाला म्हणाले की मी तुमच्याकडनं सहानुभूतीच्या अपेक्षेने आलेला नाहीये, तर आजच्या आज तुम्ही मला आपल्या राज्यामध्ये कुठे कालवे आणि गटारं काढायची आहेत ती सगळी माहिती द्या. उद्यापासून महिनाभर मी त्या त्या मार्गाने चालत जातो, म्हणजे हे कालवे आणि गटारं खोदण्यासाठी जो खर्च येणार आहे तो आपल्या राज्याचा वाचेल. राजाने तातडीने आपल्या मंत्रिमंडळाची बैठक बोलावली. त्याच्यामध्ये कालवे आणि गटारांचे मार्ग निश्चित केले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा वासुदेव शास्त्री वल्लभदेवाकडे हजर झाले तेव्हा त्यांच्या पुढे ते सगळे नकाशे होते. पुढच्या महिनाभरामध्ये वासुदेव शास्त्रींनी सबंध राज्यामध्ये फिरून कालव्याची आणि गटाराची कामं पूर्ण करून टाकली. महिना संपला, तो शाप संपला आणि त्याच्यानंतर मग नेहमीप्रमाणे चिमगावामध्ये जाऊन गुरुकुलामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना पुढचं शिक्षण द्यायला सुरुवात केली. पण वासुदेव शास्त्री आचार्य महिनाभर आले नव्हते. याच्याबद्दल साहजिकच मुलांना कुतूहल होतं. वासुदेव शास्त्री जिकडे तिकडे फिरून कालवे आणि गटारं बांधत आहेत ही बातमी त्यांना कळलेली होती, पण ती अर्धवट किंवा उडत उडत आलेली वार्ता होती. वासुदेव शास्त्र्यांनी मग मुलांची जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी त्या गुरुकुलामध्ये असलेल्या सगळ्यांच्या समोर उभं राहून आपल्या बाबतीमध्ये जे जे काही घडलं ते ते सविस्तरपणे त्यांना समजावून सांगितलं. त्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यामध्ये कौशल नावाचा एक विद्यार्थी होता. बुद्धिवान आणि चाणाक्ष असलेला हा कौशल गुरुजींची म्हणजे वासुदेव शास्त्र्यांची ही सगळी गोष्ट मन लावून ऐकत होता आणि त्याच वेळेला त्याच्या मनामध्ये काहीतरी वेगळं उफाळून उफाळून वर येत होतं. वासुदेव शास्त्र्यांनी आपली कथा संपवली, अभ्यासाला सुरुवात झाली आणि मग दोन चार दिवसांनी हा कौशल नावाचा विद्यार्थी जो चुणचुणीत होता, वासुदेव शास्त्र्यांच्या गुरुकुलामध्ये होता, तो आपल्या चिमगावातून निमगावामध्ये त्या निबिड अरण्यातल्या पायवाटेवरून एकटा यायला निघाला आणि त्याने माहीत असूनही देवीच्या समोरून जाताना देवीला प्रणाम न करता तसाच पुढे गेला. त्या कौशलला तसं पुढे जाताना पाहून देवी परत एकदा संतापली आणि तिने या कौशलला शाप दिला की मला नमस्कार न करता उद्दामपणे तू पुढे गेलेला आहेस, तेव्हा तुला मी शाप देते की उद्या सकाळपासून ज्या ज्या गोष्टीवर तुझी नजर जाईल ती गोष्ट जळून भस्मसात होईल आणि हा शाप तुझ्याबरोबर एक महिना राहील. देवीचं सगळं ऐकून हा कुशल परत आपल्या घरी आला. दुसऱ्या दिवशी सकाळ होण्याच्या आधीच हा कुशल उठला आणि पहाटेचं सूर्य क्षितिजाच्या वर येण्यापूर्वीच एका उपरण्याने म्हणजे पंचाने कापडाने त्यांनी आपले दोन्ही डोळे घट्ट बांधून टाकले. त्याच्यानंतर मग थोडीशी गावामध्ये हालचाल सुरू झाली. मुलं आजूबाजूला यायला लागले म्हटल्यावर त्याने आपला जो खास मित्र होता त्याला सांगितलं की बाबा, आज आपण गुरुकुलामध्ये न जाता चिमगावच्या दिशेने निघून निमगावापर्यंत जाऊ आणि तिथे जे देवीचं देऊळ आहे तिथपर्यंत तू मला हाताला धरून घेऊन जा.
मित्रांनी ते म्हणणं ऐकलं आणि गुरुकुलाकडे वाट वाकडी न करता सरळ निमगावाकडे ही जोडगोळी निघाली. या कौशलचा मित्र त्याला सांभाळून सांभाळून रस्त्यातले खाच खळगे दाखवत त्याची सूचना देत अगदी आंधळ्या माणसाला घेऊन जावं तसं त्या निबिड अरण्यापर्यंत गेला. निबिड अरण्याच्या पायवाटेवरून दोघांनी पुढे मार्गक्रमणा सुरू केली आणि कौशलने सांगितलं की बाबा, इथे क्रोधी देवतेचं देऊळ आहे, तिला नमस्कार करून पुढे जायचं असा दंडक आहे. देवळाच्या जवळ गेल्यानंतर तू पटकन त्या देवीला नमस्कार कर आणि मला देऊळ आल्याचं सांग. चालता चालता दोघे जण त्या देवळापर्यंत पोहोचले. कौशलच्या मित्राने पटकन जाऊन देवीला दंडवत घातला आणि कौशलच्या जवळ येऊन कौशलला तो म्हणाला की कौशल, देवीचं देऊळ आलं, तू सांगितल्याप्रमाणे मी तिला दंडवत घालून आलेला आहे, आता पुढे काय करायचं सांग. कौशलनी आपल्या मित्राला सांगितलं की बाबा, माझ्या डोळ्यासमोर बरोबर ते देवीचं देऊळ येईल, अशा ठिकाणी मला नौन उभं कर. मित्राने कौशलला मग त्या सांगितलेल्या पद्धतीने हळूहळू पुढे नेऊन बरोबर देवीच्या देवळाच्या समोर उभं केलं आणि मग कौशल्ये आपल्या डोळ्यावर बांधलेले ते उपरणं पट्टी सोडवली आणि त्याची नजर त्या देवीच्या देवळावर पडली. देवीने दिलेल्या शापामुळे ते देऊळ चारी बाजूनी धडाधडा पेटलं आणि आतल्या देवी सकट थोड्या वेळामध्ये सगळ्याची राख होऊन गेली. बापसे बेटा सवाई म्हणतात किंवा शिष्यात इच्छेत पराभवम अशी प्रत्येक गुरुजी कामना मनाशी धरतो, त्याचं मूर्तिमंत रूप म्हणजे कौशल होतं. आपल्याकडे कुठचीही समस्या सोडवण्याचे चार धोपट मार्ग सांगितलेले आहेत. शत्रूशी पहिल्यांदा साम, दाम, दंड आणि भेद या नीतीने व्यवहार करावा असं सांगितलं असतं. आणि दरवेळेला घोकून घोकून सांगितल्याप्रमाणे आचार्यांनी म्हणजे वासुदेव शास्त्र्यांनी देवीने जो शाप दिला होता त्याचं वरदानामध्ये रूपांतर करून टाकलं.
दरवेळेला आणि दर माणसाला वासुदेव शास्त्र्यांप्रमाणे शापाचं रूपांतर वरदानामध्ये करता येणार नाही असं कौशलला ही सगळी गोष्ट ऐकताना वाटलेलं होतं आणि म्हणून साम दाम सोडून त्याने दंडावरती उडी मारली आणि ही समस्या मुळापासूनच उपटून टाकली पाहिजे असा कुठेतरी प्रखर विचार केला आणि विचार केला, बुद्धी कस लावला तर जगामध्ये कुठच्याही समस्येचं अतिशय सुंदर असं उत्तर मिळत असतं. या न्यायाप्रमाणे कौशलच्या बुद्धीच्या लावलेल्या कसाला त्याला हे एक वेगळं उत्तर मिळालं की देवीच्या शापाने देवीचं भस्म करायचं, ते त्यांनी धाडसाने अंमलात आणलं आणि नामगाव आणि चिमगाव या देशा गावातल्या लोकांच्या मनावर जो कायम मनामनाचा दगड असेल तो कायमसाठी दूर करून टाकला. या गोष्टीचं विशेष सार सांगावं असं मला वाटत नाही, कारण आपण सगळेजण सुज्ञ आहोत आणि सुज्ञास अधिक सांगणे न लगे.